नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर येथे कंटेनर पुलावरून कोसळल्याने वाहतूक कोंडी. लोणी काळभोर येथे पुणे सोलापूर महामार्गावर लोणी कॉर्नर येथे मंगळवारी दिनांक सप्टेंबर 23 रोजी सकाळी झालेल्या भीषण अपघातात कंटेनर 12 ते 15 फूट पुलावरून खाली कोसळला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र कंटेनरचे मोठे नुकसान झाले असून चालक मात्र अपघातानंतर पसार झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूरहून पुण्याकडे जाणारा कंटेनर सकाळी 7च्या सुमारास लोणी कॉर्नरजवळ आला असता चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. त्यानंतर कंटेनरने दुभाजक तोडत थेट हॉटेल जगदंबाच्या पाठीमागे असलेल्या पुलावरून कोसळला. अपघात पाहण्यासाठी महामार्गावरील वाहन चालकांनी मोठी गर्दी केली. त्यामुळे वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. दरम्यान या अपघाताची माहिती मिळताच वाहतूक शाखेचे कर्मचारी उमेश ढाकणे, आनंद साळुंखे व सचिन कांबळे यांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत करण्याचे काम हाती घेतले. दरम्यान लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक योगेश पैठणेचेच मार्शल खोत व ताम्हाणे यांनी घटनास्थळी भेट देऊन अपघातग्रस्त कंटेनरची पाहणी केली व पुढील तपास सुरू केला आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.